नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस सांगळे Rahul आज आपल्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, काय होतंय, महिन्याचं सव्वा महिन्याचे कांदे झालेले आपले सर्वांचे आणि पाहिजे त्या पद्धतीनं मान बनत नाही किंवा फुटवा निघत नाहीये. तिथं बरेचसे शेतकरी बांधव अडचणीत असतात किंवा ते असं नेमकं काय स्प्रे टाकावं जेणेकरून आपली मान देखील चांगली होईल, फुटवे चांगले निघतील, असं एक विचारपूस असते किंवा त्यांचे प्रश्न असतात. त्या अनुषंगानं आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, आपण इथं प्रत्यक्ष ट्रीटमेंट केलेली आहे. त्या ट्रीटमेंटमध्ये आपण बुरशीनाशक, कीटकनाशक, त्याचबरोबर खत आणि सीड बेस्ड प्रोडक्ट देखील वापरलेले. त्यांचा रिपोर्ट आपल्याला कसा जाणवला याच्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. अनिरुद्ध वैरनाथ सोमाशे, वाघाळा.
राहणार वाघाळा. दादा, आपण स्प्रे टाकून किती दिवस झाले?
स्प्रे टाकून आज 3 दिवस झाले. नाही नाही, हा स्प्रे टाकून आपल्याला 8 दिवस झाले.
स्प्रे टाकून 8 दिवस झाले.
हो.
8 दिवसामध्ये तुम्हाला काय काय बदल जाणवला?
बदल म्हणजे हो फुटवा झाला.
फुटवा पहा तुम्ही, अशा पद्धतीनं फुटवा झालेला आहे.
हा ह्यो फुटवा झाला.
त्यानंतर ही मान झाली,
त्याच्यानंतर ही मान बी झालेली, खाली कांद्याची साईज बनायला लागली आणि ह्यो जो पातीचा शेंडा आहे ना, हा अनेक निघाला.
साईज बनायला सुरुवात होऊन गेली. हो हो, हा एकदम म्हणजे तारटपणा दिसायला लागला.
हो, तराटपणा आला आणि मधून बी फुट बी निघू राहिली आणि हा फुटवा झाला.
नवीन मध्ये देखील फुटे आपल्याला चांगले दिसू राहिले. हो हो,
अधिक पुन्हा पहिल्यांदा प्रे घ्यायच्या अगोदर याला असा कोकडलेपणा येईल होता.
कोकडलेपणा म्हणजे वाकडेपणा म्हणतो आपण, पीळ बसणं आपल्या भाषेमध्ये, तर ते पीळ पण आपल्याला जाणवत होता.
वाकड, हो हो, आपल्या भाषेमध्ये तो पीळ बी निघला.
आणि आता तुम्ही बघा, पूर्ण प्लॉट बघा तुम्ही, कुठं जा तुम्हाला पीळ दिसणार नाही किंवा तुम्हाला जास्त शेंडा वाकडा वगैरे दिसणार नाही.
हो हो, नाही खाली कांद्याची साईज बी बनू राहिली आणि दांडा बी बनला नाही व्यवस्थित.
साईज पण खूप छान पद्धतीने बनते.
हो हो हो
आणि इकडे जर पाहशाल ना तुम्ही, तर असा पूर्ण अखंड प्लॉट कसा नजरेत बसायला सुरुवात होऊन गेलेली.
हो हो, दिस
एकंदरीत ना रिझल्ट तर खूप छान पद्धतीने आलेला आपल्याला,
रिझल्ट म्हणजे आपल्याला 100% रिझल्ट आला.
100% खात्रीशीर.
हो हो हो
हो, आणि 2 महिन्याचा कांदा इतक्या सुंदर पद्धतीनं नियोजन होऊ शकतो नाही का?
हो हो,
आता काय झालंय, बरेचसे शेतकरी बांधव असे त्यांचे कांदे 3 महिने झाले तरी देखील अजून मानच नाही त्यांना, बरोबर?
नाही, हा.
आणि फुगवण तर लांबचीच राहिली. आणि 2-3 नंबरच्या ज्या पाती आहेत ना, जे पाकळ्या, त्या पाकळ्या देखील इथं सडायला सुरुवात होऊन गेलेल्या आहे.
हा हा, सुरुवात झाली.
तर तिथे देखील आपलं चांगलं नियोजन होतंय.
नाही आपला
अजून आपला कांदा आवळ जे घट्टपणा म्हणतो ना आपण कांद्याला, निबारपणा, तो निबारपणा चांगला आहे, असा भक्कम वाटतो कांदा नाही का?
हा म्हणजे निबरपणा, निबरपणा, हा भक्कम झाला एकदम. हो, हे दाबतात पहा ना तुम्ही, हे मान दबत नाही आणि ह्यो कांदा बी निबर आहे, भक्कम जाणवतो ना.
हा, मांदमत असा एकदम भक्कम जाणवतो असा,
हा पंजा त्याचा भक्कमपणे झाला.
बरोबर. आणि जेवढा कांदा भक्कम आणि जेवढा पातींची संख्या जास्त तेवढा खाली कांदा फुगणार,
जे हो, आता काही काही म्हणताय हे नाळ लांबला नाही पाहिजे, मग ह्यो नाळ लांबेल नाही, एकदम मजबूत आहे.
बरोबर. हा, मजबूत नाळ, दोनच बोटाचा नाळ आहे ना, अजून किती पाहिजे.
ह्यो बघा
आणि ही बांधणी पाहा तुम्ही, ही बांधणी जर पाहिली ना तुम्ही तर डायरेक्ट 3-4 बांधण्या आहेत आणि 2 महिन्याचा कांदा आहे.
ही बांधणी असल्यामुळं हा
साईज इतक्या पद्धतीने घेतोय की डायरेक्ट सुपरच कांदा होणार आहे.
बरोबर.
शेतकरी बांधवांनो बघा, तुम्हाला देखील काही अशा अडचणी जर जाणवत असतील तर आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आपण 100% विनाशुल्क तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करूयात आणि तुमच्या समस्या देखील आपण सोडवण्याचा प्रयत्न करूयात. तुमच्या अडचणी माझ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत जेणेकरून मला तुम्हाला मार्गदर्शन करता येईल. माझा नंबर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देखील भेटून जाईल, तुम्ही डायरेक्टली माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद मित्रांनो.